पावसाळा म्हटला की सोबत बरेचसे आजार विकार घेऊन येतो. सर्दी खोकला असो किंवा पोटाचे विकार असो किंवा सांधिवाताचं दुखणं असो, यासोबतच अजून एक समस्या भेडसावत असते ती म्हणजे केस गळणं. पावसाळ्यामध्ये बऱ्याच जणांचे केस गळायला सुरुवात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यामध्ये केस का गळतात, केस गळू नये म्हणून आपण काय उपाय करावे, आपल्या केसांची काळजी पावसाळ्यामध्ये कशी घ्यावी याबद्दलची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पावसाळ्यामध्ये बरेचसे आजार उद्भवतात. जनरली सर्दी खोकला होणं, वाताचे दुखणं, पोटाचे विकार, तर ह्या सर्वांचे काय कारणं आहेत, तसेच यावर आपण घरगुती काय उपाय करू शकतो याबद्दलची माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावसाळ्यामध्ये केस का गळतात याबद्दल माहिती घेऊयात. जसं की मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की पावसाळ्यामध्ये आपले जे अग्नी असतं ते मांद्य झालेलं असतं, पचनक्रिया जी आहे, जी पचनशक्ती आहे ती कमकुवत झालेली असते. त्यानंतर पावसाळ्यामध्ये आपल्या शरीरातील वातदोष वाढलेला असतो. पावसाळ्यामध्ये हवा जी असते ती थंड असते आणि उन्हाळ्यामध्ये उन्हामुळे तसेच उन्हाळ्यातील वृक्ष वातावरणामुळे त्यावेळीच आपल्या शरीरामध्ये जो साचलेला वातदोष असतो तो ह्या पावसाळ्यामध्ये तोंडवर काढायला लागतो. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये ह्या काळामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये वातदोष वाढतो. त्यानंतर पित्तदोष साचायला सुरुवात होते, कारण की पावसाळ्यामध्ये जे अन्नपदार्थ असतात, भाज्या असतात त्या अम्लविपाकी असतात, पाणी सुद्धा अम्लविपाकी असतं. त्यामुळे आपल्या शरीरातील पित्तदोष हा आपसुकच वाढायला लागतो, साचायला लागतो. आणि ह्या काळामध्ये आपण आहारावर नियंत्रण ठेवले नाही, आहाराचे पालन केले नाही तर अजून पित्तदोष साचायला लागतात. त्यानंतर आहार जर व्यवस्थित घेतला नाही, अपचन असताना जर आहार घेतला तर आपल्या शरीरामध्ये आमदोष म्हणजे कफवृद्धी सुद्धा व्हायला लागते. आणि केस गळण्याचं कारण हे तिन्ही दोष होतात. आपल्या शरीरामध्ये वातदोष वाढल्यामुळे आपले जे केस आहे ते अतिशय रुक्ष बनायला लागतात, सारखा गुंता होतो, फ्रीझी हेअर्स होतात. त्यानंतर आपल्या शरीरातील पित्तदोष वाढल्यामुळे आपले जे स्काल्प असतं, डोक्याची जी त्वचा असते ती सुद्धा गरम होते, त्या ठिकाणी पित्त साचतं आणि केस तुटून गळायला लागतात. त्यानंतर जर कफदोष वाढला असेल तर अशा वेळी केसांची जी मुळं असतात ती ब्लॉक होतात, कारण की पावसाळ्यामध्ये जे पाणी असतं, पावसाचं जे पाणी असतं ते ॲसिड नेचरचं असतं. त्यानंतर वातावरणातील पोल्युशन किंवा डर्ट ह्यामुळे त्या ठिकाणी ते साचले जातात.
आणि ह्या कारणांमुळे आपले जे केस आहे जर ओले झाले आणि आपण ते ड्राय केले नाही तर ते केसामध्ये डर्ट, पोल्युशन हे साचलं जातं आणि त्याचे जे हेअर फॉलिकलचे रूट असतात तर ते ब्लॉक होतात आणि त्यामुळे त्या ठिकाणी केसांचं पोषण व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे डोक्याला खाज येणं, केस गळणं, केस पांढरे होणं अशा समस्या सुद्धा उद्भवू शकतात. पावसाळ्यामध्ये वातावरण कसं असतं, एकदम ह्युमिड असतं, आर्द्रता वाढलेली असते, त्यामुळे आपले जे स्काल्प असतं, आपलं जे डोक्याचे स्किन असतं त्यावर जे केस असतात ते एकदम ब्लॉक झालेले असतात आणि ह्या आर्द्रतेमुळे आणि सोबत आपल्या डोक्याला जर घाम आला किंवा पावसाचं पाणी साचून राहिलं, ओलं राहिलं तर त्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन होतं आणि ते फंगल इन्फेक्शन झाल्यामुळे केसांचे जे रूट आहेत ते एकदम झाकले जातात, केसांचं पोषण देखील व्यवस्थित होत नाही आणि पोषण न झाल्यामुळे केस तुटायला लागतात. त्यानंतरचं कारण म्हणजे पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा बाहेरचं अन्न खाल्लं जातं, बाहेरचं पाणी पिलं जातं किंवा घरी बरेच जण भूक नसताना देखील गरम गरम वडे असो, भजे असो यासारखे जड अन्न पदार्थ खातात, जे आपल्या भूक नसताना देखील खाल्ले जातात किंवा अतिप्रमाणामध्ये खाल्ले जातात. तर त्यामुळे एक तर पोषण व्यवस्थित भेटत नाही, केसांना मायक्रोन्यूट्रिएंट्स पाहिजे असतात, प्रोटीन पाहिजे असतं, आयर्न पाहिजे असतं. हे जे मेन न्यूट्रिएंट्स आहेत ते जर केसांना मिळाले नाही तर त्यामुळे केसांचे आरोग्य खालावते आणि केस गळायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे पावसाळ्यामध्ये केस गळण्याचे कारण म्हणजे वातावरणातील आर्द्रता, पावसाचं जे पाणी असतं जे पोल्युटेड असतं, त्यानंतर आपल्या स्काल्पच्या ठिकाणी वाढलेला कफ, वात आणि पित्त दोष, त्यानंतर आपला अयोग्य आहार ज्यामध्ये न्यूट्रिएंट्सची कमतरता असते आणि पाचवं कारण म्हणजे फंगल इन्फेक्शन. तर ह्या कुठल्याही कारणांमुळे केस गळण्याचे प्रमाण वाढू शकते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की पावसाळ्यामध्ये आपण केसांची कशा प्रकारे काळजी घ्यावी. तर सगळ्यात पहिले आपण हेल्दी डाएट मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आपल्याला जेवढी भूक आहे त्या भुकेनुसारच आपला आहार असावा. आपल्या आहारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, डाळी या सर्वांचा समावेश असावा. प्रोटीन, आयर्न यासारखे घटक ज्या पदार्थातून मिळतील अशा पदार्थांचं सेवन करावं. आपला जो आहार आहे तो गरम गरम असावा, स्निग्ध आहार असावा, जेणेकरून आपल्या शरीरातील जो वातदोष वाढलेला असतो तो कमी व्हायला मदत होईल. यासाठी तुम्ही डाळ भातावर तूप टाकू शकता. गाईचं तूप हे वातशमन करण्याचं आणि पित्तशमन करण्यासाठी अतिशय उत्तम मानलं जातं. जर पावसामुळे तुमचे केस ओले झाले असतील तर सगळ्यात आधी केस ड्राय करणं गरजेचं आहे किंवा जर तुम्ही केस धुतले असाल तर केस त्वरित ड्राय करणं गरजेचं आहे. जर केसांमध्ये ओलावा राहिला तर फंगल इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात.
त्यानंतर केस वाळवण्यासाठी हेअर ड्रायचा, ब्लो ड्रायरचा वापर करणं सहसा टाळावं. त्यानंतर हेअरस्टाईल करण्यासाठी गरम जे इन्स्ट्रुमेंट्स असतात, जसं की हेअर स्ट्रेटनर असो किंवा हेअर कर्लर असो, यासारख्या गोष्टींचा वापर करणे टाळावं, कारण की या आर्द्रतेमुळे आपल्या केसांमध्ये ड्रायनेस ऑलरेडी वाढलेला असतो आणि हे गरम इन्स्ट्रुमेंट जर तुम्ही वापरले तर त्यामुळे आपल्या केसांमध्ये अजून ड्रायनेस होऊ शकतो आणि त्यामुळे केस गळतीचं प्रमाण अजून वाढू शकतं. जर तुम्हाला काळजी घेऊन सुद्धा जर डॅन्ड्रफ झाला तर ते डॅन्ड्रफची ट्रीटमेंट आधी करणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्ही अँटी डॅन्ड्रफ शाम्पू यूज करावे. यामध्ये सॅलिसिया केटी शाम्पू किंवा किटोमॅक शाम्पू यासारख्या शॅम्पूचा वापर करावा किंवा त्रिफळाच्या काढ्याने केस धुवावे किंवा 1 चमचा आवळा, अर्धा चमचा रिठा पावडर, 1 चमचा शिकेकाई असं मिक्स करून त्याचा काढा बनवून तो काढा गाळून घ्यावा आणि त्या पाण्याने तुम्ही आपले केस धुवावे. तसेच लिंबाची पानं बॉईल करून त्या पाण्याने केस धुवावे किंवा निंब तेल त्या ठिकाणी लावावं, करंज तेल त्या ठिकाणी लावावं, जेणेकरून डॅन्ड्रफ कमी होईल. जर तुमचे केस जास्त फ्रीजी झाले असतील तर अशा वेळी फ्रीजी हेअरसाठी बरेचसे कंडिशनर किंवा शाम्पू मिळतात, ते तुम्ही यूज करू शकता, जसं की हेअर फॉर you किंवा सेबामेड रिपेअर कंडिशनर किंवा घरच्या घरी तुम्ही कंडिशनरसाठी केसांना दही लावू शकता, दह्यामध्ये आवळा पावडर मिक्स करून लावू शकता किंवा तुम्ही केसांना कधी कधी अंड देखील लावू शकतात किंवा ॲलोवेरा जेल लावावे, जेणेकरून फ्रीजी हेअर कमी व्हायला मदत होते. त्यानंतर केसांची हेअरस्टाईल करण्यासाठी जर तुम्ही काही सीरम किंवा क्रीम यूज करत असतील तर ते क्रीम यूज करणं टाळावं, त्यामुळे केसांचे जे रूट आहे ते ब्लॉक होणार नाही, केसांचं पोषण केसांच्या रूटपर्यंत पोहोचेल. तसेच केसांची हेअरस्टाईल करताना कधीही टाईट केस बांधू नये. बरेच जण एकदम टाईट वेणी घालतात किंवा टाईट केसांचा बुचडा मारतात किंवा बरेच जण पोनीटेल बनवतात तेव्हा देखील एकदम टाईट पोनीटेल बनवतात. तर अशा प्रकारे तुम्ही जर हेअरस्टाईल करत असाल तर ते करणं बंद करावं. त्या टाईट हेअरस्टाईलमुळे सुद्धा केस ओढले जातात आणि केस तुटले जातात, त्यामुळे केस गळू शकतात. केस विंचरताना पुढील प्रमाणे काळजी घ्यावी. तर केस विंचरताना कधी पण आपले जे खालचे केस आहे त्यामध्ये जास्त गुंत असतो, म्हणून आधी खालचे केसातला गुंता काढणं गरजेचं आहे. म्हणून आधी खाली केस विंचरत राहावे आणि मग वरतून खाली अशा पद्धतीने केस विंचरावे, त्यामुळे गुंता व्यवस्थित निघतो. आणि केस विंचरताना कधीही मोठ्या दाताचा कंगवा वापरावा. केस विंचरण्यासाठी मोठ्या दाताचा कंगवा हा सगळ्यात बेस्ट समजला जातो.
मोठ्या दाताचा कंगवा यासाठी बेस्ट आहे की मोठ्या दाताच्या कंगव्यामुळे आपला जो गुंता आहे तो व्यवस्थितरित्या हळूवारपणे आणि अगदी सहज निघला जातो. आणि मोठ्या दाताचा कंगवा वापरल्यामुळे केस फ्रीजी होत नाही, एकमेकांना चिपकत नाही आणि वारंवार गुंता होत नाही. केस विंचरताना अगदी हळूवार अलगदपणे विंचरावे, केस ओढून ओढून विंचरू नये. जर गुंता निघत नसेल तर बरेच जण केस असं ओढून ओढून तो गुंता काढण्याचा प्रयत्न करतात, पण त्यामुळे केस डॅमेज होण्याचे, केस गळण्याचे प्रमाण वाढू शकते. आता प्रश्न पडतो की केस आपण दिवसातून किती वेळा विंचरावे? तर केस दिवसातून फक्त 2च वेळा विंचरावे, एकदा सकाळी आणि एकदा रात्री म्हणजे झोपायच्या आधी. वारंवार जर केस विंचरले तर त्याचं इरिटेशन आपल्या स्कॅल्पवर होतं आणि त्यामुळे केस गळू शकतात, केस डॅमेज होऊ शकतात. दिवसभरातून केसांना आणि स्कॅल्पला 100 स्ट्रोकचीच गरज असते, म्हणजे 100 वेळा आपण केस खालीवर केलं तेवढीच गरज असते. तर काही जणांना वारंवार केस विंचरण्याची सवय असते, त्यामुळे केस जास्त प्रमाणात डॅमेज होतात, केस गळू शकतात. ब्रशिंग करणं हे एक चांगलं आहे, परंतु वारंवार करणं, त्याचा अतियोग करणं तेवढंच स्कॅल्पला इरिटेट करतं. बरेच जण केस ओले असतानाच विंचरतात, तर ओले केस विंचरावे की नाही? तर अजिबात नाही. ओले केस विंचरताना त्या केसांवर जास्त ताण पडतो, म्हणून सगळ्यात आधी केस चांगल्या प्रकारे ड्राय करावे. कॉटनच्या टॉवेलने किंवा कॉटनच्या कपड्याने आपले केस ड्राय करावे. आणि समजा घाई असेल, वेळ नसेल किंवा केस लवकर ड्राय होत नसेल तर अशा वेळी मोठ्या दाताच्या कंगव्याने जर तुम्ही केस विंचरले तर मात्र चालू शकतं. बरेच जण वारंवार केस विंचरत असतात किंवा बारीक दाताच्या कंगव्याने जर केस विंचरले तर त्यामुळे आपल्या केसांमध्ये आणि जो कंगवा असतो त्यामध्ये एक प्रकारचं फ्रिक्शन होतं, तर त्या फ्रिक्शनमुळे त्या ठिकाणी स्टॅटिक निर्माण होतं. तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल, जर वारंवार तुम्ही केस बारीक दाताच्या कंगव्याने विंचरत असाल तर आपले केस असे उडतात किंवा ते एकमेकांना असे मॅग्नेट सारखे ढकलतात आणि त्यामुळे आपले केसांमध्ये गुंता वाढण्याची शक्यता जास्त होते. म्हणून केस वारंवार विंचरू नये किंवा बारीक दाताच्या कंगव्याने विंचरू नये. केस धुणे जेवढं गरजेचं आहे तेवढंच गरजेचं आपल्या केसांचा कंगवा धुणे देखील गरजेचं आहे. तर हा कंगवा कधी धुवावा? तर आठवड्यातून एकदा आपण आपला कंगवा धुवावा. केसांच्या आरोग्यासाठी आपल्या आहारामध्ये हाय प्रोटीन डाएट असावा. आपल्या शरीरामध्ये प्रोटीनचा इंटेक व्हावा यासाठी तुम्ही शतावरीची पावडर किंवा दूध घेऊ शकता, दुधाचे पदार्थ घेऊ शकता, जसं की पनीर, दही.
त्यानंतर प्रोटीनसाठी तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या डाळींचं सेवन करू शकतात, परंतु पावसाळ्यामध्ये उडीद डाळीचं सेवन सहसा करू नये. बाकी मुगाची डाळ, मसूरची डाळ ह्या डाळींचं सेवन तुम्ही करू शकता, जेणेकरून आपल्याला प्रोटीन्स मिळेल. तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंडे, चिकन यासारखे मांसाहारी पदार्थ घेऊ शकता.
आपल्या केसांच्या वाढीसाठी इसेन्शियल फॅटी ॲसिडसुद्धा आवश्यक असतात, तर यासाठी तुम्ही गाईच्या तुपाचा समावेश आपल्या आहारात करावा किंवा फॅटी फिश ज्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स जास्त प्रमाणात असतात अशा फिशचा समावेश, सॅल्मन फिशचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा.
त्यानंतर व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी युक्त आहार असावा. यासाठी तुम्ही गाजर, आवळा यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा.
आपल्या आहारामध्ये रताळ्याचा समावेश करावा. रताळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बीटा कॅरोटीन असतं, त्यामधून मिळणाऱ्या व्हिटॅमिन एमुळे आपल्या स्कॅल्पचं जे हेल्थ आहे ती मेंटेन राहते. व्हिटॅमिन ए आपल्या स्कॅल्पमध्ये सीबम प्रोडक्शनला प्रमोट करतं, त्यामुळे आपले हेअर म्हणजे केस आणि स्कॅल्पची हेल्थ जी टिकून राहते, केसांमध्ये हायड्रेशन मेंटेन राहतं, स्कॅल्पचं हायड्रेशन मेंटेन राहते.
केसांना बायोटिनची सुद्धा गरज असते, तर तुम्ही रोज रात्री भिजवलेले आल्मंड म्हणजे बदाम सकाळी उठून ते खावे, तर त्या आल्मंडमधलं असलेलं बायोटिन तुमच्या केसांच्या पोषणासाठी उपयुक्त ठरेल.
बदामाव्यतिरिक्त तुम्ही आपल्या आहारामध्ये अक्रोडचा वापर करावा, अळशीचे बी, चिया सीड्स यासारख्या बियांचा वापर करावा. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात, हेल्दी फॅट्स असते जे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी हितकर असते. तसेच यामध्ये असणारे झिंक, सेलेनियम आणि व्हिटॅमिन ई हे देखील आपले केस बळकट बनण्यासाठी उपयुक्त ठरतात.
केसांच्या पोषणासाठी झिंकची सुद्धा आवश्यकता असते, तर यासाठी तुम्ही पालक किंवा पंपकिन सीड म्हणजे कोहळ्याच्या ज्या बिया असतात त्या बिया देखील खाऊ शकता.
जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही शेलफिश जसं की ऑयस्टर, क्रॅब, श्रिम्प यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करावा. यामधून भरपूर प्रमाणामध्ये झिंक आपल्याला मिळते, जे आपल्या केसांचे केराटिन तयार व्हायला मदत करते. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये हायड्रेशन मेंटेन ठेवणं देखील गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला तहान लागते तेव्हा तेव्हा आपण पाणी प्यावं, त्यामुळे केसांच्या ठिकाणी ड्रायनेस होणार नाही आणि आपल्या स्कॅल्पची हेल्थ मेंटेन राहण्यासाठी मदत होईल.
व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की पावसाळ्यामध्ये केस गळू नये यासाठी किंवा केस गळत असतील तर यासाठी आपण आयुर्वेदिक काय उपाय करू शकतो. तर केसांसाठी व्हिटॅमिन सी हे अतिशय आवश्यक आहे. तर यासाठी आवळा हे अतिशय उत्तम आहे. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी आहे. जर तुम्ही रोज एक आवळ्याचा रस पिला किंवा रोज एक चमचा आवळ्याची पावडर जर खाल्ली तर त्यामुळे केसांचे बरेचसे आजार किंवा केस गळणं, केस पांढरे होणं कमी होतील. रोज रात्री एक चमचा त्रिफळा पावडर झोपायच्या आधी कोमट पाण्यामध्ये टाकून प्यावं. त्यामुळे आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन व्हायला मदत होते आणि रक्तशुद्धी व्हायला मदत होते. पावसाळ्यामध्ये डोक्याला कोणतं तेल लावावं तर आपल्या प्रकृतीनुसार वेगवेगळे तेल मिळतात, तर त्यानुसार आपल्याला तेल लावावं लागतं. जर तुमची पित्त प्रकृती असेल तर तुम्ही साधं खोबऱ्याचं तेल जरी लावलं तरी सुद्धा ते अतिशय उत्तम ठरतं किंवा मालती तेल तुम्ही लावू शकता. त्यानंतर जर तुमची कफ प्रकृती असेल, कफ दोष वाढल्यामुळे केस गळत असतील तर अशा वेळी तुम्ही भृंगराज तेल लावावं किंवा तुम्हाला डॅन्ड्रफ झालं असेल तर अशा वेळी निंब तेल, करंज तेल ह्या तेलांचा वापर करावा. वातामुळे जर तुमचे केस गळत असतील तर एरंड तेल त्या ठिकाणी तुम्ही लावू शकता. एरंड तेलामुळे केस जाड होतात, घनदाट होतात आणि केस काळे राहतात.
आता प्रश्न पडतो की आपण केसांना तेल कधी आणि किती प्रमाणामध्ये लावावे. तुमच्यापैकी बरेच जण केस धुवायच्या आदल्या रात्री डोक्याला भरपूर तेल लावतात किंवा केस धुवायच्या एक तास आधी डोक्याला भरपूर प्रमाणामध्ये तेल लावतात आणि मग आठवडाभर तेल लावत नाही. परंतु असे कधीच करू नये. रोज तुम्ही आपल्या डोक्याला तेल लावले पाहिजे. फक्त 4 थेंब जरी तुम्ही तेल लावलं तेवढे देखील पुरेसं आहे. आपण रोज आंघोळ झाल्यानंतर 4 थेंब डोक्याला तेल लावावे.
त्यानंतर आपण केसांना हेअर पॅक सुद्धा लावू शकतो. तर यासाठी एक चमचा आवळा पावडर, एक चमचा भृंगराज म्हणजे माक्याची पावडर आणि एक चमचा ज्येष्ठमधाची पावडर हे तुम्ही एक वाटीभर दह्यामध्ये मिक्स करून घ्यावं आणि त्याचा लेप आपल्या केसांना स्कॅल्पला लावावा. साधारणतः अर्धा ते 1 तास ठेवून त्यानंतर केस धुवून टाकावे. यामुळे केस घनदाट व्हायला मदत होते, केस गळायचं कमी होतं आणि केस काळे व्हायला देखील मदत होते.
केस गळण्यावर आणि केसांच्या वाढीसाठी आयुर्वेदामध्ये नस्य पंचकर्म सांगितले आहे. तर नस्य कशाने करावे, तर तुम्ही घरच्या घरी गाईचं तूप रात्री झोपायच्या आधी नाकपुडीमध्ये हे तूप टाकावे. तूप टाकण्याआधी ते कोमट करून घ्यावे आणि दोन्ही नाकपुडीमध्ये 2-2 थेंब तुपाचे टाकावे किंवा तुम्ही आवळ्याने सिद्ध केलेलं जे तेल असतं ते आवळ्या सिद्ध तेल यामध्ये टाकू शकता किंवा ज्येष्ठमधाच्या काड्या आणून त्याचा काढा बनवून त्यामध्ये कोकोनट ऑइल म्हणजे आपलं खोबऱ्याचं तेल सिद्ध करून घ्यावं आणि हे यष्टीमधू तेल, ज्येष्ठमधाचं तेल नाकपुडीमध्ये टाकून नस्य केल्यामुळे त्याचा केसांवर अतिशय चांगला फायदा बघितला जातो.
केसांच्या वाढीसाठी तसेच केस गळू नये यासाठी नाभीपुरण म्हणून देखील एक कर्म सांगितलं आहे. तर यामध्ये तुम्ही आपल्या नाभीच्या ठिकाणी खोबऱ्याचं तेल किंवा आवळ्याने सिद्ध केलेलं तेल ओतावं, यामुळे चांगला फायदा बघितला जातो. बऱ्याच वेळा केस गळण्याचं कारण हे तुमचा स्ट्रेस देखील असू शकतंय. तर स्ट्रेसमुळे सुद्धा केस गळतात. स्ट्रेसमुळे रात्रीला झोप येत नाही, त्या रात्रीच्या जागरणामुळे सुद्धा केस गळू शकतात. म्हणून रात्री चांगली झोप लागावी आणि स्ट्रेस कमी व्हावा यासाठी तुम्ही एक्सरसाइज, प्राणायाम, अनुलोम विलोम यासारख्या गोष्टींचा अवलंब करावा.
आपल्या केसांची काळजी घेण्यासाठी तुम्ही हे नियम फॉलो करा आणि पावसाळ्यामध्ये होणारी केस गळती थांबवा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.